तर मित्रांनो, भवऱ्याचा डाव आलेला आहे आणि आमच्या ओम्याला सांगितलेलं भवरा फिरवायची का म्हणून. तर हे आता प्लॅस्टिकचं भवरा आल्यात, पहिला लाकडी भवरा असेल, लाकडी. आणि लाकडी भवरा कुणाला असेल तो लई शहाणा पैसेवाला तो. आम्ही भवरं कशाचं करायचं माहितीये का? हिरमुंगलीचं झाड, हिरमुंगलीचं एवढंच, त्यात काठी घालायची. आणि या नाड्या तर कुठल्या हो, सुतळ्या गुंडाळायच्या, साडीचं फाडायचं गुंडाळायचं. खरं नाद करायचा, नाद सोडायचा. मग आता ते मी बघायला लागले भवरा फिरवायचे का. ओम्या म्हणते मला काही येत नाही. तर नुसत्याच म्हणी बिनी म्हणत बसू नका ना भवऱ्यावानी फिरवी. तर भवरा सूत गुंडळत्यात कशी, तुम्हाला सूत गुंडळताना पोरं अशी पण करायची.
<laughs> No, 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 no.
मजा वेगळीच हो. ते दिवस कुठं आहेत आता राव हे.
जीव घेणा हा खेळही नवा ग, गवताच घर माझ, तू वादळी हवा ग. गवताच घर माझ, तू वादळी हवा ग. तुझ्या आडोशाला राहतो सखी जवा.
तुम्ही असा भवरा फिरवलाय काय कवा? फिरवला नसला तर का उपयोग नाही जिंदगीत तुमच्या. भवरं फिरवून बघा. परत तुमच्या मुलांना सांगा भवरा म्हणजे काय. नुसत्या म्हणी ऐकवत बसवू नका, म्हणी म्हणी भवऱ्यासारखे फिरवीन बिरवीन. तर भवरा कसा फिरवत्यात?
मी भाबडा ससा ग, तू मळा अंगुराचा, मी लाकडी भुसा ग. तू शेरनी शिकारी, मी भाबडा ससा ग. तू शेरनी शिकारी, मी भाबडा ससा ग.
आज विसराय नाही. तुम्ही फिरवला का भवरा? नक्की कमेंटमध्ये सांगा. बाय.